भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष यतीन कदम यांच्या नेतृत्वाखाली पिंपळगाव बसवंत, ओझर, चांदवड या तीन ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष निवडून आलेत. निवडून आलेल्या नगराध्यक्षांचा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते सोमवारी नाशिक या ठिकाणी सत्कार करण्यात आला. यावेळी पिंपळगाव बसवंत येथून डॉक्टर मनोज बर्डे निवडून आल्याबद्दल माहिती देताना आमदार राहुल आहेर म्हणाले की भाजपचे नेते बापूसाहेब पाटील यांनी निवडणुकीमधून माघार घेतली आणि नगराध्यक्ष पदाची प्रचार प्रमुख म्हणून धुरा सांभाळली आणि संपूर्ण बारा प्रभागात मोठी मेहनत घेतली. प्रचारात कुठेही कमी पडले नाही. त्यामुळे पिंपळगाव शहरामध्ये मोठ्या मतांनी डॉक्टर मनोज बर्डे हे निवडून आलेत. त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा मार्ग सुकर झालाय. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष यतीन कदम, भूषण कासलीवाल, सतीश मोरे, इम्रान कोतवाल, प्रशांत घोडके, दीपक विधाते, चेतन मोरे, प्रशांत मोरे, सुजित मोरे, स्नेहल पाटील व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Baswant N H three Digital, Pimpalgaon.